मध्य प्रदेश राज्यामध्ये निर्मित व केवळ मध्य प्रदेश राज्यातच विक्रीकरता असलेले मद्याची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळताच येवला कोपरगाव रोडवरील टोलनाक्याजवळ आयशर टेम्पोवर धाड टाकत या आयशर टेम्पोतून जवळपास अकराशे एक्केचाळीस विदेशी मद्याचे बॉक्स हस्तगत केले असून एक संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. तरी सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त विजय सूर्यवंशी, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, उपविभागीय उपआयुक्त उषा वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक किरण धिंदळे, दुय्यम निरीक्षक P R Mandlik, D B Kolpe, सहाय्यक दु दुय्यम निरीक्षक किरण गांगुर्डे, जवान धनराज पवार, महेश सातपुते, युवराज रतवेकर, राहुल पवार, विलास कुवर, सुनीता महाजन, मुकेश निंबेकर आदी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सदर कारवाई केली. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.